नमस्कार, मी देवा चपटे, आपलं D C nine Marathi news मध्ये सर्वांचं स्वागत आहे. महानगरपालिकेवर भाजपने दणदणीत विजय मिळवलाय. एकंदरीत पाहायला गेलं तर प्रभाग क्रमांक पाच मध्ये ज्या अं, माजी महापौर होते त्याच भाजपच्या उमेदवार होते, त्यांनी पण दणदणीत विजय मिळवलाय. तर काय सांगसाल, अं, चारीला चारी भाजपचे उमेदवार आले निवडून, काय भावना आहे?
सर्वप्रथम मी सर्व जनतेचे अ, खूप खूप आभार व्य- मानते की कारण त्यांनी कौल दिल्यामुळे हा विजय मिळाला. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ही निवडणूक आमचे नेते अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वामध्ये अ, लढली आणि आमचे पक्षश्रेष्ठी अशोकरावजी चव्हाण साहेब, बच्चू साहेब यांच्या अ, योग्य नियोजनामुळे आमच्या भाजपाला सगळीकडे दणदणीत विजय मिळाला. आणि मला अपेक्षा आहे की निश्चितच महापौर हा पुन्हा एकदा भाजपाचाच होईल. हा जनतेचा विजय आहे आणि त्यांनी मला संधी दिल्यामुळे मी जनतेचेच आभार मानते.
तुम्ही माजी महापौर होतात, आता पुन्हा एकदा संधी भेटली, नगरसेवक झाल्या, डबल महापौर होणार आहेत का? संधी देताल का?
नक्कीच मला पक्षाने संधी दिली तर निश्चितच मी योग्यपणे जबाबदारी पार पाडेल. आणि आता माहिती नाही की रोस्टर काय आहे ते, आपण संविधानानुसार चालतो, बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा सगळेजण आदर करतो, तर आपणही निश्चितच संविधानाचा आदर करून जो काही रोस्टर मध्ये रिझर्वेशन आहे त्याला संधी मिळेल.
बरं. नागरिकांनी पुन्हा एकदा तुमच्यावर विश्वास ठेवलाय, काय अं, कशा प्रकारे आभार मानणार?
निश्चितच लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवला, कारण आमचं जे स्लोगन होतं विश्वास जुना जयश्री पुन्हा, याला नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिला. कारण आपण पाहतोय की मागच्या साडेतीन वर्षापासून इथे प्रशासक राज असताना सुद्धा माझे जे प्रभाग तक्रार निवारण प्रभाग पाचचे जे ग्रुप आहेत तीनही, तर त्यामध्ये अडीचशे अडीचशे लोकांचे म्हणजे साडेसातशे लोकांचे आहे. आणि ज्या भागामध्ये जिथली कुठली तक्रार आली त्या ग्रुपवर तात्काळ त्याचं निवारण केलं, म्हणजे ती कनेक्टिव्हिटी आजही आमच्या सोबत लोकांची होती. साडेतीन वर्षाच्या काळामध्ये आम्ही लोकांना कधीही विसरलो नाहीत आणि लोकांनी सुद्धा आम्हाला विसरलं नाही. याच्याच हे फलित आहे की आजचा हा दणदणीत विजय आहे. धन्यवाद.
बरं, अशोक निवडून आलात, अशोकराव चव्हाण यांची भेट घेतली आहे का?
नाही, आता तुम्ही पाहताय की सगळ्या मैत्रिणी, सगळा मित्रपरिवार, वार्डातून मोठ्या प्रमाणावर नागरिक सगळे अभिनंदनासाठी येत आहेत. तर निश्चित आधी त्या जनतेचा मी आभार व्यक्त करण्याला, त्यांचं अभिनंदन स्वीकारण्यासाठी इथे उभी आहे. आणि आता नेत्यांकडे जायचंच आहे, अशोकराव चव्हाण साहेबांकडे, तिथेही त्यांनाही त्यांचेही आभार व्यक्त करायला जायचं आहे.
अं, मैत्रीच्या मैत्रिणीच्या आनंदामध्ये विजयामध्ये सहभागी झालात, काय भावना आहे?
खूप छान वाटत आहे. बाकी त्यांना विचारा.
काय भावना आहे?
विश्वास जुना जयश्री पुन्हा. आणि आम्हाला असं आहे की कैलासनगर मधून आम्हाला जयश्रीला पुन्हा पुन्हा आणायचं आणि परत अजून महापौर करायचं.
जयश्री ताईनं पुन्हा आणले, आता महापौर पण करायचे, काय मागणी करणार आहेत का?
हा मग हो, मागणी करणार आहेत आम्ही जाऊन.
काय भावना आहेत, काय भावना आहेत?
जयश्री पावडे ही लग्न झाल्यापासून आम्ही पाहतो, ही एक ऍक्टिव्ह महिला आहे, प्रेमळ महिला आहे. तिचा आत्मविश्वास इतका पूर्वीपासूनच आहे आणि कुटुंब कुटुंबामध्ये राहत असताना ती सतत कुटुंबाचंही ल- अं, कुटुंबाच्या सान्निध्यात राहून जेव्हा समाजकार्य करत होती त्यावेळेस ती पहिली उमेदवार होती. त्यावेळेस पासून ती माझी मैत्रीण आहे. पण मी तिला पाहते, ती गेल्या वीस वर्षापासून सतत निवडून येते, त्याचा एक आनंदच वेगळा. पण आणि ही चौथी निवडून निवडणूक आहे.
चौथी निवडणूक आहे.
या निवडणुकीमध्ये असं आम्हाला आधीच माहित होतं की ज्योतीला आपलं जयश्रीला तिकीट मिळाल्याबरोबर की जयश्री ही आमची विजयीच आहे. आणि एक आनंद असा आहे की सतत समाजामध्ये ती काम करत राहती आणि तिला असंच काम करण्याची संधी मिळो आणि असंच निवडून येवो.
काय काय भावना आहेत?
बांधवाचे आभार.
विजयामध्ये सहभागी झाला.
ही आमची जवळची मैत्रिणी आहे, तिच्याबद्दल आम्हाला विश्वास होतीच जिंकून येणार म्हणून आणि आली. त्याच्यामुळे म्हणजे ती लहान आहे पण ती दिसायला लहान आहे पण कीर्ती महान आहे.
मी बोलते.
काय भावना आहेत?
खरं तर अ, खूप निवडणूक ही अवघड होती आणि पीरपुराण या भागातून आम्हाला खूप सारं म्हणजे खूप प्रोत्साहन भेटलेलं आहे. मुस्लिम बांधवांना खास करून जयश्रीताईला निवडलेलं आहे आणि खरंच मुस्लिम बांधवाचे खूप खूप आभार.
बरोबर आहे. आणि हे खरोखर सगळ्या स- ब- समाजानं मला सहकार्य केलं आणि त्यातल्या त्यात पीर पुराण जे साडेनऊ हजार लोकसंख्या असणार त्यांनी माझ्यावर विश्वास टाकला आणि मला सहकार्य केलं. तर मुस्लिम बांधवाचं मी मनापासून आभार व्यक्त करते आणि हा विजय त्यांचाच आहे असं मला वाटतं.
आपल्यासोबत आणखी काही महिला आहेत, मोठा आनंद उत्सव साजरा करतायत. विजयामध्ये सहभागी झालात, काय सांगताल? विजयामध्ये मैत्रिणीच्या सहभागी झालात, काय सांगताल?
खूप खूप आनंद होत आहे आज. आज आमची मैत्रीण जयश्री निलेश पावडे आज निवडून आलेली आहे आणि खरोखरच सर्व अं, नगरवासियांनी म्हणजे पूर्ण जो प्रभाग होता त्या सगळ्या लोकांनी तिला निवडून दिलं आणि आज खूप आनंदी आहोत आम्ही.
काय भावना आहेत विजयामध्ये सहभागी झालात?
जयश्रीताई निवडून आल्याबद्दल खूप आनंद होते आणि त्यांची सतत धडपड ही आम्हाला दिसून येते आणि जनतेने पण त्याला अ, निवडून आणायला अ, चांगला प्रसिद्ध प्रसिद्ध दिला.
नक्कीच सर, आपण पाहितलं असेल जयश्री ताई यांना पुन्हा एकदा नागरिकांनी निवडून दिल्यामुळे त्यांच्या जे सहकारी असतात, मैत्रिणी असतात, त्यांच्यामध्ये आनंद उत्साह दिसतो. एकंदरीत पाहिलं तर जयश्री ताई यांना पुन्हा एकदा महापौर करायला पाहिजे अशी देखील अशी देखील मागणी होताना पाहायला मिळते. Deva Chapte, D C nine Marathi news, Nanded.